नमस्कार, max manthan daily न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पिंपरी, दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस. यशस्वी एज्युकेशन सोसायटीच्या International Institute of Management Science I I M एसच्या एम बी ए व एम सी ए विद्याशाखेच्या विद्यार्थ्यांची इंडस्ट्रियल व्हिजिट आयोजित करण्यात आली होती. सातारा मेगा फूड पार्क, के पॉवर अँड पेपर लिमिटेड आणि आनंद अॅग्रो टुरिझम बोरगाव या तीन ठिकाणी ही औद्योगिक भेट आयोजित करण्यात आली होती. प्रत्यक्ष औद्योगिक आस्थापनांमध्ये कशा प्रकारे कामकाज चालते, औद्योगिक व्यवस्थापन, मनुष्यबळ व्यवस्थापन आदी क्रमिक अभ्यासक्रमातील बाबी प्रत्यक्षात पाहता आल्या. त्यांच्यातील परस्पर समन्वय, पायाभूत सुविधा, पॅकेजिंग व्यवस्थापन, उत्पादन प्रक्रिया विभाग आदी विविध बाबींचे कामकाज विद्यार्थ्यांना जवळून पाहता आले. या औद्योगिक भेट दौऱ्यात I I am एसचे एम बी ए आणि एम सी अभ्यासक्रमाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्यासह संस्थेचे प्राध्यापक वर्ग सहभागी झाले होते. प्राध्यापक गंगाधर डुकरे व प्राध्यापक युगंधरा पाटील यांनी या औद्योगिक अभ्यास दौऱ्याचे समन्वयक म्हणून काम पाहिले.